नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. परभणी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. दिनांक 3 मे 2025 रोजी परभणी जिल्हाधिकारी यांना दिनांक 20/3/2025 रोजी झालेल्या मोजणीच्या हद्दी खुणा कायम करण्यासाठी निवेदन देण्यात आले आहे. शिवाजी पांडुरंग खटिंग, आदिनाथ शिवाजी खटिंग आणि नारायण तातेराव खटिंग, राधा मोतीराम खटिंग सर्व राहणार झाडगाव, तालुका जिल्हा परभणी येथील रहिवासी आहेत. जी शेती जमीन मौजे झाडगाव, तालुका जिल्हा परभणी येथे शेत गट क्रमांक 10, 163, 166, 165 या गटात शेती शेत जमीन असून सदरील चारही गटाची मोजणी आपल्या कार्यालयाच्या मार्फत मोजणीकरता अर्ज दाखल केला. आपल्या कार्यालयातील अधिकारी नामे सूर्यकांत लाटे यांनी चारही गटाची मोजणी केली, परंतु गटाच्या हद्दी पुन्हा कायम केल्या नाहीत. त्यामुळे आम्ही सूर्यकांत लाटे यांना वेळोवेळी हद्दी खुणा कायम करण्यासाठी विनंती केली, परंतु अजून आजपर्यंत कोणताही प्रतिसाद दिलेला नाही. प्रस्तुत मोजणी गट नंबर 171, 170, 169 व 167 या गटाची मोजणी करून हद्दी खुणा कायम केल्या आहेत व जाणीवपूर्वक आमच्या गटाच्या हद्दी खुणा कायम केल्या नाहीत. यासाठी गट क्रमांक 116, 117 गटातील रस्ता हा बंद आहे. कॅनलच्या पुढच्या साईडला बंद आहे. खुणा न टाकता रस्ता पाठीमागे काढत आहेत. खुणा टाकल्यानंतर रस्ता काढावा अशा आशयाचे निवेदन जिल्हा परिषदेचे सदस्य मेंबर रवींद्र देशमुख, शिवाजी पांडुरंग खटिंग, प्रसाद मोतीराम खटिंग, माधव नारायण खटिंग, भागवत पांडुरंग खटिंग यांनी जिल्हाधिकाऱ्यांना दिले आहे. Parbhani Newsच्या वतीने घेतलेला हा वृत्तांत.
यांना एकच साहेब, यांना एक हे करायचं की जोपर्यंत खुणा टाकत नाही तोपर्यंत फक्त रस्त्याचं तुम्ही प्रकरण थोडे दिवस थांबा. खुणा जर टाकणं झाल्या, तहसीलदार साहेब जर एवढं आदेशित केलं तर मग नंतर आपल्याला काय हरकत नाही. एकदा खुणा झाल्या मग किती रस्ता निघू द्या, काय अडचण नाही.
10 फूट 15 फूट रस्ता मोकळा आहे आज.